आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
गुरुदेव, आपल्या आशीर्वादाने अपार वैभव, सुख, समृद्धी, कीर्ती सर्व काही आहे, परंतु एकच कमी आहे जी आम्हाला व्याकुळ करते. ज्या सूर्यवंशाने महाराज इक्ष्वाकू, दिलीप, भगीरथ, रघु, हरिश्चंद्रांसारखे परमप्रतापी यशस्वी राजे दिले, ते ते रघुकुल काय राजा दशरथाबरोबरच समाप्त होणार? आमच्या नंतर पितरांना पाणी देणारा कुणीही नसेल. महर्षी वसिष्ठ, कुलदेवता सूर्य भगवंताशी आमची एकच प्रार्थना आहे, एकच मागणं आहे, सूर्यवंशाचा सूर्य दशरथाबरोबरच अस्त न हो.
कौसल्यानंदनाचं नाव केवळ दोन अक्षरी, परंतु इतकं महान की अनंत ब्रह्मांड त्यात सामावलं जावं. अखिल विश्वाला आनंद देणाऱ्या सुखनिधानाचं नाव ram.
गुरुकुल? गुरुकुलात का जावं लागेल?
विद्या प्राप्त करायला. आणि हे पहा, गुरु आश्रमाचे नियम खूप कठीण आहेत. तिथे राजकुमार आणि सर्वसामान्य यात कोणताही भेदभाव नाही. सगळे समानरूप विद्यार्थी असतील. ब्रह्मचर्य व्रत घेतल्यावर पलंगावर झोपणं वर्जित आहे. भूमीवर झोपावं लागेल. अनवाणी पायानं चालावं लागेल. ऊन पावसात छत्री नाही मिळणार. सदा गुरुची सेवा करा.
महाराज दशरथ, आज सूर्य देवता उत्तरायणात प्रवेश करीत आहे. हा फारच पुनीत मुहूर्त आहे. या शुभ मुहूर्तावर आपल्या कुलदैवताकडे जी प्रार्थना कराल ती अवश्य सफल होईल.
गुरुदेव, आपल्या आशीर्वादाने अपार वैभव, सुख, समृद्धी, कीर्ती सर्व काही आहे, परंतु एकच कमी आहे जी आम्हाला व्याकुळ करते. ज्या सूर्यवंशाने महाराज इक्ष्वाकू, दिलीप, भगीरथ, रघु, हरिश्चंद्रांसारखे परमप्रतापी यशस्वी राजे दिले, ते ते रघुकुल काय राजा दशरथाबरोबरच समाप्त होणार? आमच्या नंतर पितरांना पाणी देणारा कुणीही नसेल. महर्षी वसिष्ठ, कुलदेवता सूर्य भगवंताशी आमची एकच प्रार्थना आहे, एकच मागणं आहे, सूर्यवंशाचा सूर्य दशरथाबरोबरच अस्त न हो.
आपण तर जाणता गुरुदेव की कोणी आई म्हणणारं नसेल तर स्त्री स्वतःला परिपूर्ण समजत नाही.
आईच्या हृदयाचं अंगण जोवर सुनसुन आहे गुरुदेव, तोवर जगातली सारी सुख वैभव या महालातल्या रितेपणाला भरून काढू शकणार नाहीत.
आपण तर त्रिकालज्ञानी आहात गुरुदेव. आमच्या मनीची व्यथा तर आपण जाणताच.
महाराणी कौसल्या, देवी कैकई, देवी सुमित्रा, आपण निराश होऊ नये. सूर्य भगवान आपली मनोकामना अवश्य पूर्ण करतील, परंतु त्यासाठी पुत्रकामेष्टी यज्ञ करावा लागेल.
तर मग गुरुदेव, आता उशीर कशाला? आपण यज्ञाचं आयोजन करा.
परंतु देवी, आम्ही तो यज्ञ नाही करू शकत.
आपण नाही केला तर दुसरं कोण करणार?
अथर्व वेदाचे पूर्ण ज्ञानी ऋषी शृंग मुनी याचे विशेषज्ञ आहेत. हा यज्ञ त्यांच्याचद्वारे संपन्न व्हायला हवा.
मग त्यांना बोलवावे गुरुदेव आणि यज्ञाचे अनुष्ठान करावे.
नाही देवी कैकई, याकरिता तर महाराजांना स्वतः त्यांच्याकडे जाऊन प्रार्थना करायला हवी.
गुरुदेव, मी आजच त्यांच्याकडे जायला तयार आहे.
मी आत्ताच आर्य सुमंतांना बोलावून सांगते की त्यांनी सेनापतीला आदेश द्यावा की महाराजांबरोबर जाण्यासाठी रथ, हत्ती, घोडे आणि पायदळ ताबडतोब तयार ठेवा. महाराज आजच प्रस्थान करतील.
नाही देवी कैकई, तिथे रथ, हत्ती, घोडे, सेनेची आवश्यकता नाही. महाराज एका योग्याजवळ काही मागायला जात आहेत, आपला ऐश्वर्य आणि पराक्रम दाखवायला नाही. देवी, भिक्षा रिकाम्या झोळीतच दिली जाते. एका महात्म्यापाशी आपलं वैभव दाखवायला जाल तर सोन्या चांदीची चमक धमक आणि अहंकारच सोबत आणाल.
आपण सत्य वदलात गुरुदेव. ऋषी शृंग मुनींच्या द्वारी राजा दशरथ नाही, भिक्षुक दशरथ अन्वाणी जाईल. आशीर्वाद द्यावा.
तुझी मनोकामना सफल होईल राजन.
चालला एक राजा जोगी मनवाया, चालला एक राजा जोगी मनवाया.
जोगी मनवाया, जोगी मनवाया,
जोगी मनवाया, जोगी मनवाया.
जोग्याच्या चरणाशी शीश नमवाया. चालला एक राजा जोगी मनवाया.
अश्रुनी पाद धुवोनी मनवी दशरथ राजा झाले प्रसन्न तथास्तु म्हणती ऋषीजन यज्ञ कर्म काजा.
उपस्ते
अग्निदेव मग प्रगट जाहले खीर पात्र करी घेऊनी पूर्ण होईल मनोकामना म्हणे दशरथा देऊनी.
एक भाग खिरीचा राजाने कौसल्येस दिधला.
भाग दुजा प्रिय कैकईने हसत हसत घेतला. अन दोन्ही राण्यांनी त्यातील एक एक भाग काढला. सान सुमित्रेसाठी त्याचा वाटा प्रेमे दिला.
देवराज इंद्र, श्रीमन नारायणाने पृथ्वीवर अवतार घेण्याचा संकल्प केला आहे. आता आपण देवतांना पण संदेश द्या, पृथ्वीवर जाऊन वानरकुलात जन्म घेऊन प्रभूची सेवा करा.
जशी आज्ञा.
नवमी तिथी मधुमास पवित्र चैत्रातील शुद्ध तिथ वाटते सुमित्र. मध्यानी गंधयुक्त वात उष्ण वाहे पुण्यशील पुण्यात्मा जन्म घेत आहे.
अभिनंदन, अभिनंदन महाराज, अभिनंदन,
अभिनंदन, अभिनंदन महाराज, अभिनंदन. महाराज, महाराणी कौशल्याला पुत्रास जन्म दिला आहे.
अभिनंदन महाराज,
अभिनंदन महाराज.
अभिनंदन राजराजेश्वर, अभिनंदन. कैकई माता झाली. तुझ्या कैकई राणीने पुत्राला जन्म दिला. ती माता झाली, तिला सन्मान मिळाला. <laughs> जय जयकार
मंथरा, राणी कैकेयीला आमचं अभिनंदन सांगा.
महाराजांचा जय जयकार. माझ्या कैकई राणीचा जय जयकार. माझ्या कैकई राणीचा जय जयकार. महाराज, देवी सुमित्राला पुत्र झाला.
नाही महाराज, एक नव्हे दोन दोन पुत्र झालेत.
कृपा, कृपा सूर्य भगवंता.
अरे अवधपुरीला हो वाजे डंका, हो वाजे गाजे वाजे गाजे हो डंका, हो वाजे गाजे वाजे गाजे हो डंका,
हो वाजे गाजे वाजे गाजे हो डंका,
हो वाजे गाजे वाजे गाजे हो डंका. राजा दशरथ किती फुललेले,
राजा दशरथ किती फुललेले,
फुलल्या माता कनका, फुलल्या माता कनका. चार पुत्र जन्मासी आले, चार पुत्र जन्मासी आले, प्रजा गातसे ऐका. वाजे गाजे वाजे गाजे हो डंका, वाजे गाजे वाजे गाजे हो डंका, वाजे गाजे हो वाजे गाजे, वाजे गाजे वाजे गाजे, वाजे गाजे वाजे गाजे, वाजे गाजे वाजे गाजे हो डंका, वाजे गाजे वाजे गाजे हो डंका,
महाराज, आता आपण चारही कुमारांचं नामकरण करीत आहोत. कौसल्यानंदनाचं नाव केवळ दोन अक्षरी, परंतु इतकं महान की अनंत ब्रह्मांड त्यात सामावलं जावं. अखिल विश्वाला आनंद देणाऱ्या सुखनिधानाचं नाव राम.
माझा राम.
आणि कैकेयीच्या या बाळाचं नाव काय असेल?
त्यागमूर्ती, धर्मस्वरूप, जगाचं भरणपोषण करणारा कैकई कुमार विश्वात भरत या नावानं विख्यात होईल.
भरत,
भरत. गुरुदेव, सुमित्राताईच्या या दोन सुकुमारांची आणि या राजपुत्रांची नावं काय असतील? आम्ही त्यांना काय म्हणायचं?
हे समस्त गुणांनी युक्त आहेत. याचं नाव लक्ष्मण.
लक्ष्मण,
लक्ष्मण,
आणि हे छोटे कुमार छोटे आहेत, पण यांचं नाव घेताच शत्रू चळचळा कापतील, म्हणून यांचं नाव शत्रुघ्न असेल.
शत्रुघ्न.
राम, भरत, लक्ष्मण, शत्रुघ्न. गुरुदेव, चारही भावांच्या कुंडलीतले ग्रह नक्षत्र कसे आहे?
काय विचारता अयोध्यानाथ?
हे चार पुत्र म्हणजे जणू चारही वेद जन्मले तुमच्या कुळात. काही दोष, काही अवरोध, काही अमंगल नाहीच तुझ्या या चारही मंगलमूर्तींमध्ये. रघुवंशाच्या सर्व राजांमध्ये सर्वात प्रतापी यशस्वी होतील हे चारही कुमार. एक आणखी योग दृष्टीगोचर होतो आहे.
तो कोणता धर्ममूर्ती?
तसं तर या चारही भावांमधलं भ्रातृप्रेम युगायुगात सांगितलं जाईल, परंतु विशेष सांगायचं तर एका बाजूला राम लक्ष्मणाची जोडी तर दुसऱ्या बाजूस भरत शत्रुघ्नाची जोडी अशी जमेल जसं एक प्राण आणि दोन शरीर.
धन्य आहेत माझी दोन्ही बाळ. आपल्या मोठ्या भावांच्या छाया बनून त्यांची सेवा करतील.
हे रोखणं शक्य नाही. हा मुहूर्त विद्या आरंभासाठी सर्वात शुभ मानला जातो. गुरुदेवांची आज्ञा आहे की त्याच दिवशी चारही कुमारांचा उपनयन संस्कार होईल.
आमचं काय होणार?
यज्ञोपवीत संस्कार होईल.
यज्ञोपवीत संस्कार?
हो, तुमचं मुंडण होईल. तुम्ही यज्ञोपवीत धारण करून चारही भाऊ ब्रह्मचर्य व्रत घ्याल. मग ब्रह्मचारी बनून आमच्याकडे भिक्षा मागाल.
आपण आम्हाला भिक्षा देणार?
हो.
मला अधिक दे हं मोठी आई. लक्ष्मण दादानं माझं धनुष्य तोडलं आणि माझे आंबेही घेतले.
आम्ही तुम्हाला लक्ष्मण दादापेक्षा दुप्पट आंबे देऊ, पण गुरुकुलात जाऊन अशा प्रकारे आपसात लढू नका.
गुरुकुल? गुरुकुलात का जावं लागेल?
विद्या प्राप्त करायला. आणि हे पहा, गुरु आश्रमाचे नियम खूप कठीण आहेत. तिथे राजकुमार आणि सर्वसामान्य यात कोणताही भेदभाव नाही. सगळे समानरूप विद्यार्थी असतील. ब्रह्मचर्य व्रत घेतल्यावर पलंगावर झोपणं वर्जित आहे. भूमीवर झोपावं लागेल. अनवाणी पायानं चालावं लागेल. ऊन पावसात छत्री नाही मिळणार. सदा गुरुची सेवा करा.
गुरुची सेवा कशी करावी लागेल?
गुरु झोपल्यानंतर झोपा, ते उठण्याआधी उठा. गुरु आश्रमाची शुद्धी आणि सफाई याकडे पूर्ण ध्यान द्या. यज्ञ हवन करायला वनातून समिधा आणा. आपल्या आणि गुरुच्या निर्वाहाकरिता भिक्षा आणा.
मी तर मोठ्या आईकडून भिक्षा घेऊन जाईन.
सगळे संबंधी यांच्याकडे भिक्षा घ्यायला नाही जाऊ शकत, हे वर्जित आहे.
का? या नियमाची काय आवश्यकता आहे?
फार महत्व आहे या नियमांचं. धनी परिवारातली बालके बिना परिश्रमांची आपल्या घरातून चांगली भिक्षा आणतील. मग निर्धन बालकात हीन भावना निर्माण होईल. तर मग सर्व बालकांमध्ये समानतेची भावना कशी राहील?
विद्यादानाची जबाबदारी साऱ्या समाजाची आहे, कुणा एका घराची नाही. याच भावनेतून गुरु आश्रमात भिक्षेचा सिद्धांत केला गेला आहे.
गुरुकुलात आम्हाला काय काय शिकवतील?
वेद, वेदांत, स्मृती, उपनिषद, खगोल, ज्योतिष, गणित, संगीत, राजनीती, धर्मनीती.
बस बस, मला एवढंच सांगा की तिथे आईची अंगाई ऐकायला मिळेल ना? मला तर अंगाई ऐकल्याशिवाय झोपच येत नाही. <laughs>
<laughs>
घ्या आता ऐका. गुरुदेव वशिष्ठांनी याची जन्मकुंडली बघून म्हटलं होतं, शत्रूही चळाचळा कापेल याच्या नावानं. आणि हा जन्मभर आईची अंगाईच ऐकत राहील. मोठा वीर पुरुष होणार हा तू.
का वीरपुरुष अंगाई ऐकत नाहीत?
अ, अ, ऐकतात ना तेही, पण तिथे
मी तुला अंगाई ऐकवेन. हं.
<laughs>